लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात सुमारे 6000 पोलिसांचा सज्जड आणि कडेकोट बंदोबस्त तैनात राहणार आहे.
लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात 6300 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दिली आहे. लोकसभेचं मतदान आणि मतमोजणी या दिवशी 4000 पोलीस अंमलदार आणि 2300 होमगार्ड यांचा बंदोबस्त असणार आहे. याशिवाय BSF, CRSF व आंध्र प्रदेश येथील प्रत्येकी एक कंपनी तसंच CPFC यांच्या 3 कंपन्या यांचाही बंदोबस्त राहणार आहे. आचारसंहितेच्या काळात 5 जणांना MPDA अन्वये स्थानबद्ध करण्यात आला आहे. तर महाराष्ट्र पोलीस कायदा 55 नुसार 7 टोळ्यामधील 27 जणांना तडीपार केला आहे, तर 8 जणांना जिल्ह्यातून तडीपार केला आहे. CrPC 107 प्रमाणे 6500 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. कलम 144 नुसार 137 जणांवर कारवाई प्रस्तावित आहे. मतदाना दिवशी 350 जणांना मतदान केल्यानंतर जिल्ह्याबाहेर पाठवण्यात येणार आहे.